जिंजीचा वेढा दिवसेंदिवस घट्ट होत चालला होता. जुल्फिकार खानाने किल्ल्याभोवती आता मजबूत वेढा घातला होता. इकडे सेनापती santaji ghorpade आणि dhanaji Jadhav कासिम खानाला चुकवत गोविंदगडाच्या दिशेने निघाले होते. पण त्यांना जिंजीला लागलीच येण्याच्या महाराजांचा निरोप मिळाला, म्हणून त्यांनी आपला मोहरा जिंजीकडे वळवला होता. नियोजनानुसार प्रथम dhanaji Jadhav आपल्या सैन्यासह जिंजी किल्ल्याजवळ पोहोचले होते. समोर जुल्फिकार खानाचा प्रचंड वेढा होता. हत्ती, घोडे, तोफा आणि शेकडो छावण्या समोर पडल्या होत्या. त्यात किल्ल्याचा पश्चिम दरवाजा बंद होता आणि त्या बाजूची जबाबदारी सांभाळत होते काकर खान, लष्कर खान, इस्माईल मकासारखे खंदे मोगल सेनानी. मोगलांना वाटलं होतं या बाजूने कोणी हल्ला करणार नाही, पण धनाजींनी नेमकं तिथेच बोट ठेवलं आणि ठरवलं हल्ला याच बाजूने होईल. आणि बघता बघता धनाजींचे सैन्य त्या बाजूने झेपावले. त्यांचा वेग असा होता की एखाद्या वादळी झंझावताप्रमाणे ते कधी मोगली छावणीवर कोसळले हे वेढ्यातल्या सैन्याला समजलेच नाही. हत्ती धावत सुटले, घोडदळ पडू लागलं, मोगली सैनिक सैरावैरा पळत सुटले. मराठी सैन्य प्रचंड वेगाने त्यांच्यावर चालून गेले होते. मराठी सैन्याच्या झपाट्याला तोंड देण्या इतके धाडस शत्रू सैन्यात राहिले नव्हते. त्यात मोगलांच्या यशवंतराव दळवी नावाचा सरदार मारला गेला होता आणि उरलेल्या सैन्यासह इस्माईल खान पळून अगदी तळ्याच्या जवळ पोहोचला होता. पण मराठ्यांनी त्यावर हल्ला करून त्यालाही हत्तीवरून खाली पाडला होता आणि त्याला घेरून कैद केले होते. त्याचे काही सैन्य मारले गेले, बाकीचे पळून गेले. धनाजींचा मोठा विजय झाला होता. या लढाईत 2 हत्ती, 500 घोडे आणि इस्माईल खानासारखा महत्वाचा कैदी हाती सापडला होता. तिकडे मात्र जुल्फिकार खानाला कळायच्या आधीच साऱ्यांसह dhanaji Jadhav गडावर गेले होते. वेढ्या पडल्यापासून 6 महिन्यांनी आज प्रथमच जिंजीत विजयाची नौबत दणाणली होती. त्यात मोगलांना आणखीन एक झटका देण्यासाठी सेनापती santaji ghorpade नावाचं वादळ जिंजीकडे झेपावत होतं.